सोडव.
पहिल्यांदा कंस सोडवायचा असतो. कंसात कंचे भागू बेव. पहिल्यांदा भागाकार करायचा.
बाकी सगळं आहे असं लिहून घ्यायचं.
हा.
13 गुणिले 5 अधिक
3, 9 त्रिक 27
वजा 2 कंस भागिले 11.
भागिले 11.
आता गुणाकार क्रिया येणार.
पहिल्यांदा गुणाकार करायचा. 5 65.
65 अधिक 3 वजा 2 कंस पूर्ण भागिले 11.
कंस पूर्ण. 11.
65 अधिक 3
68.
68 वजा 2
वजा 2
भागिले 11. आता 68 वजा 2 66. 66 भागिले 11. उत्तर आले 6.
6.
सहाला चौकट कर. छान.